हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. बीडीडी चाळीच्या पुनर्वास प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी चाव्या वाटपाच्या या कार्यक्रमात मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आमचे दुसरे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सन्माननीय उपसभापती नीलमताई गोरे, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी सन्माननीय आशिष शेलारजी, मंगलप्रभात लोढाजी, पंकज भोयरजी, खासदार मिलिंद देवराजी, आमदार, ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकरजी, सचिन अहिरजी, सुनील शिंदेजी, या ठिकाणी उपस्थित महेश सावंतजी, सदा सरवणकरजी, किरण पावसकरजी, राजू वाघमारेजी, शायना एनसीजी, विशेष रूपाने या कार्यक्रमाकरता उपस्थित झालेले आणि ज्यांनी त्या काळामध्ये बीडीडीच्या या संपूर्ण प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका निभावली ते तत्कालीन आपले म्हाडाचे VP Shri Sambhaji Zende, त्याचप्रमाणे आपले अप्पर मुख्य सचिव श्री असीम गुप्ताजी, मिलिंद शंभरकरजी, मिलिंद बोरीकरजी, त्याचप्रमाणे ज्यांचा आत्ता आपण सत्कार केला ते टाटाचे प्रकाश पाटील, कॅपेसाईटचे राहुल कटियार आणि आर्किटेक्ट विवेक भोळे, या ठिकाणी उपस्थित बीडीडीतील सर्व रहिवासी भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर अतिशय आनंदाचा दिवस आहे की तुमच्या सगळ्यांच्या समवेत आम्ही जे स्वप्न बघितलं होतं की बीडीडी चाळीत राहणाऱ्या आमच्या सामान्य मुंबईकराला त्याचं हक्काचं घर द्यायचं, आज त्या स्वप्नाची पूर्तता सुरू झालेली आहे हे सांगताना मला अतिशय आनंद होतोय. मगाशी बीडीडी चाळीचा इतिहास आपण बघितला, 1920 पासनचा हा सगळा इतिहास आणि या बीडीडी चाळींनी अनेक सामाजिक आंदोलनं बघितली, राजकीय आंदोलनं बघितली, स्वातंत्र्याची चळवळ बघितली. खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळे विचार हे या बीडीडी चाळीतनं तयार झाले. अनेक मान्यवर व्यक्तींचा रहिवास या बीडीडी चाळीत आपल्याला पाहायला मिळाला, सहवास पाहायला मिळाला, त्यांच्या नेतृत्वाला एक प्रकारे आयाम मिळताना आपण या बीडीडी चाळीत बघितले. या 100 वर्षामध्ये जर बीडीडी चाळीचा इतिहास जर आपण पाहिला तर आता तर आपण त्यातला बराचसा भाग पाडलेला आहे, पण या चाळीच्या भिंतीमध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या कथा कहाण्या त्या ठिकाणी दडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. अनेक परिवारांचं दुःख, त्यांचे आनंद हे त्या ठिकाणी दडलेले पाहायला मिळतात. अनेकांच्या जीवनामध्ये झालेली प्रगती आपल्याला पाहायला मिळते. काही लोकांच्या जीवनातली दुःखाची झालर देखील त्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तीन तीन पिढ्या, चार चार पिढ्या राहिलेले लोक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या केवळ चाळी नाहीत, तर मुंबईच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाचा एक जिवंत इतिहास म्हणून बीडीडी चाळीकडे आपल्याला पाहता येईल अशा प्रकारच्या बीडीडी चाळी होत्या. आणि म्हणूनच सातत्याने इतक्या वर्षानंतर बीडीडी चाळीचं पुनर्विकास झाला पाहिजे अशा प्रकारची मागणी यायची, त्या संदर्भात चर्चाही व्हायची. खरं तर आमचा बीडीडी चाळीशी संबंध असा आला की आमचे नेते माननीय गोपीनाथरावजी मुंडे यांनी बीडीडी चाळीत राहणारे जे आमचे पोलीस आहेत त्या पोलिसांना हक्क मिळाला पाहिजे म्हणून मोर्चा काढला होता. त्यानंतर नंतरच्या काळामध्ये मी देखील त्या ठिकाणी आमचे सुनील राणे होते, त्यांच्या समवेत बीडीडी चाळीमध्ये मोर्चा काढला होता. याच वरळीच्या बीडीडी चाळीच्या अंगणामध्ये आमची मोठी सभा झाली होती माझी, आणि त्यावेळेस आपण अनेक मागण्या म्हणजे बीडीडीच्या पुनर्वसनाच्या मागण्या, पोलिसांच्या हक्काच्या मागण्या या त्या ठिकाणी बीडीडी चाळीमध्ये मांडल्या होत्या. पण खरं म्हणजे ती सभा झाल्यानंतर काही लोकांच्या घरी जाण्याची मला संधी मिळाली किंवा तो प्रसंग आला, आणि त्यावेळी मी बघितलं की बीडीडी चाळीमध्ये 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्षापासून राहणारे लोक कशा अवस्थेमध्ये राहत आहेत. अतिशय वाईट अशा प्रकारची ती अवस्था होती. सीलिंग खाली पडत होतं, ती एक रूम होती, काही नुसते पडदे लावलेले होते. मला असं वाटतं की म्हणायला ती चाळ होती, पण झोपडपट्टीपेक्षा देखील वाईट परिस्थिती ही तिथल्या अनेक लोकांकडे मला पाहायला मिळाली. आणि त्यावेळेस असं वाटलं की खरोखर ही सगळी मंडळी इतक्या हाल अपेष्टा सहन करत या ठिकाणी राहत आहेत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ज्यावेळेस आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं, त्यावेळी आपण हा निर्णय केला की आत्तापर्यंत आपण मागण्या करत होतो, पण आता मागण्या पूर्ण करण्याची वेळ आली आहे. आणि मग बीडीडी चाळीच्या पुनर्वसनाचा जो मुद्दा आहे तो आपण ऐरणीवर घेतला. खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या. 90 वर्षाचे लिटिगेशन्स होते, ते सगळे लिटिगेशन्स एक एक करत आपण पार पाडले. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचा काही भाग असेल तर मी साधारण अभ्यास केला की गेले 20-25 वर्ष बीडीडीच्या बद्दल बोललं जातं, पण बीडीडीचा पुनर्विकास का होत नाही? तर माझ्या लक्षात आलं की हा पुनर्विकास कुठला तरी बिल्डर, कुठला तरी विकासक करेल अशा अपेक्षेने त्या ठिकाणी सोडलेला आहे. आणि मग दरवेळेस एक नवीन बिल्डर येणार, तो काहीतरी आराखडे तयार करणार, त्या ठिकाणी लोकांचे कन्सेंट घेणार आणि लोकांना काहीतरी स्वप्न दाखवणार आणि त्याच्यानंतर ते काम होणार नाही. असे कित्येक 4-5 आराखडे त्या ठिकाणी तयार झाले, पण कुठलाच आराखडा हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकला नाही. कारण बिल्डरला इंटरेस्ट असायचा तो मला सेलेबल किती मिळेल याच्यामध्ये. आणि म्हणून आपण जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना तयार झाल्या, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन तयार झाले, वेगवेगळे बिल्डर फिरायचे. कोणी म्हणायचं मी 300 स्क्वेअर फूट बोलतो, कोणी म्हणायचं 310 देतो, कोणी म्हणायचं 325 स्क्वेअर फूट देतो. आणि मग अशा या सगळ्या वातावरणामध्ये त्यावेळी मी ही संकल्पना मांडली. आमचे झेंडेसाहेब या ठिकाणी आहेत. मी म्हटलं बिल्डरची आवश्यकता काय आहे? आपण समजा MHADA एवढं मोठं आपण त्या ठिकाणी तयार केलेलं एक संघटन आहे ज्याच्याकडे मुंबईकरांना घरं देण्याची आपण व्यवस्था केली आहे, म्हाडानेच बिल्डर का होऊ नये, म्हाडानेच हे रिडेव्हलपमेंट का घेऊ नये? आणि म्हणून आम्ही निर्णय केला आणि आम्ही सांगितलं की बिल्डर 300 देतोय ना, म्हाडाला काही खूप प्रॉफिट कमवायचं नाही, म्हाडाला इथे सेलेबल करून याला क्रॉस सबसिडाईज करायचं आहे, याच्यामध्ये म्हाडाच्या खिशातनं पैसे जाणार नाही एवढंच आपल्याला बघायचं आहे. आणि म्हणून आपण निर्णय केला की आमच्या रहिवाशांना 160 नाही, 300 नाही, तर 500 चौरस फूट जागा ही त्या ठिकाणी आपण देऊ. आणि त्यानंतर त्या संदर्भात जवळपास 3 वेगवेगळ्या कॅबिनेट बैठकांमध्ये वेगवेगळे निर्णय आपण घेतले. या सगळ्या केसेस, त्याच्यानंतरही केसेस झाल्या. काही लोक म्हणाले आम्हाला जुनं कधीतरी 94 साली LOI दिला होता आणि म्हणून आम्हाला आता आमचा तो अधिकार आहे. मग 94 सालच्या LOIवर आपण कोर्टापर्यंत लढलो आणि सांगितलं की LOIचा प्रश्नच नाही, आम्हाला विकासक नकोच आहे. आता जर सरकार स्वतः हे करणार असेल तर विकासकाचं काय काम आहे? आणि शेवटी कोर्टानेही आपल्या बाजूने निर्णय दिला आणि आपण ते टेंडर केले. आणि मला सांगताना आनंद वाटतो की मी त्यावेळेस सांगितलं होतं, आपण जर या ठिकाणी जबाबदारी आपल्याकडे घेतो तर म्हाडाचं रेप्युटेशन हे खूप चांगलं आहे असं नाही आहे. काही ठिकाणी आपण चांगलंही काम केलं आणि काही ठिकाणी वाईटही काम केलं आहे. आपण हे काम करायला घ्यायचं आणि उद्या लोकांनी आपल्याला 4 शिव्या घालायच्या की अतिशय काहीतरी बेकार बांधकाम म्हाडाने करून ठेवलंय. आणि म्हणून आम्ही त्यावेळेस निर्णय घेतला की याचं ग्लोबल टेंडरच होईल. इतकं मोठं हे काम आहे, कारण एशियातलं सगळ्यात मोठं अर्बन रिन्युअलचं काम होतं, नागरी पुनर्निर्माण या ठिकाणी होणार होतं. आणि म्हणून आपण त्यावेळेस निर्णय घेतला की जे काही बेस्ट अशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत ते या ठिकाणी आले पाहिजे. विवेक भोळेंचा आपण सत्कार केला, अतिशय चांगलं अशा प्रकारचं त्यांनी याचे आराखडे तयार केले होते. आपण स्पेस कन्सल्टंट देखील त्याच्यामध्ये यूज करून स्पेसचं बेस्ट युटिलायझेशन कसं करता येईल, 500 स्क्वेअर फुटाचं युटिलायझेशन करताना त्याचं प्लॅनिंग हे असं केलं पाहिजे की त्यातला एक एक इंच हा रहिवाशांच्या कामी आला पाहिजे. आणि म्हणून त्याच्याबद्दल स्पेस युटिलायझेशनचा देखील त्या ठिकाणी विचार करण्यात आला. आणि आपण हे ग्लोबल टेंडर करून मला अतिशय आनंद वाटतो की या ठिकाणी वरळीला टाटा आणि कॅपॅसाईटनी ते काम घेतलं, एकीकडे L&Tनी काम घेतलं आणि एकीकडे शापूरजी पालनजी असे देशातले जे उत्कृष्ट किंवा जागतिक स्तरावर काम करणारे जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत त्यांना ते आपण काम दिलं आणि अतिशय चांगले स्पेसिफिकेशन त्याच्यामध्ये टाकले. कुठेही रिहॅब आपण करतोय तर रिहॅबचे स्पेसिफिकेशन लोअर असले पाहिजेत असं आपण होऊ दिलं नाही. त्याच्यामध्ये ज्या काही अम्युनिटीज आवश्यक आहेत त्या ठिकाणी पाण्याचा पुनर्वापर असेल, त्या ठिकाणी सोलरचा वापर असेल, त्या ठिकाणी कचऱ्याच्या संदर्भातले विषय असतील, अशा सगळ्या गोष्टी या त्या संपूर्ण याच्यामध्ये टाकण्यात आल्या. आणि त्यानंतर आपण मला आठवतं की जवळपास 22 एप्रिल 2017 रोजी आपण सगळे त्याचे टेंडर करून त्याचा वर्क ऑर्डर करून त्याचं आपण भूमिपूजन केलं होतं आणि कामाची सुरुवात केली होती. अर्थात त्याच्यानंतरही अडचणी सातत्याने येत राहिल्या. शिंदे साहेबांनी सांगितलं कशा कशा प्रकारच्या अडचणी आल्या, त्याच्यावर मी काही फार बोलणार नाही, पण हे निश्चितपणे सांगतो की त्यातल्या ज्या काही अडचणी राहिल्या होत्या सगळ्या त्या शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि मला उपमुख्यमंत्री आणि गृहनिर्माण मंत्री म्हणून त्या ठिकाणी पुन्हा संधी मिळाली. पुन्हा मी बैठका घेतल्या, त्यातल्या काय अडचणी होत्या त्या दूर केल्या, त्या सगळ्या अडचणींवर मार्ग काढला. आणि शिंदे साहेबांनी देखील त्या ठिकाणी सांगितलं की आपल्याला हे वेगाने करायचं आहे, त्याच्यामुळे जी काही त्याच्यामध्ये आपल्याला काही अधिकता करायची असेल, काही म्हाडाला दोन पैसे जास्त खर्च करावे लागले तरी त्याच्याकडे दुर्लक्ष करा, पण हे काम आपल्याला वेगात केलं पाहिजे. आणि अत्यंत वेगाने त्या कामाची सुरुवात आपण केली. आणि आज मला अतिशय आनंद आहे की जवळपास 550 560 लोकांना आपण या ठिकाणी चाव्या देतो आहोत. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दुसरी डिलिव्हरी करू, डिसेंबरमध्ये तिसरी डिलिव्हरी करू आणि एकूण एकट्या वरळीच्या साईटवर मला वाटतं जवळपास 9,000-9,500 लोकांना या ठिकाणी आपण घरं देणार आहोत आणि एकूण 14,000 लोकांना आपण ही घरं या ठिकाणी देणार आहोत. मला खरं म्हणजे आता बोरीकर या ठिकाणी आहेत, या सगळ्या प्रवासामध्ये त्या काळामध्ये माझे खासगी सचिव होते बोरीकर, त्यामुळे त्यांचे अतिशय जवळून संबंध त्याही काळामध्ये या संपूर्ण प्रकल्पाशी आला होता. पण मला असं वाटतं की हा संपूर्ण प्रकल्प करत असताना अनेक लोकांनी त्याच्यामध्ये खूप हातभार लावलेला आहे, अनेक लोकांनी मदत केली आहे. शेवटी असे प्रकल्प होताना काही मोर्चे होतात, काही अजून वेगवेगळ्या गोष्टी होतात, पण त्या त्यावेळी ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणीतनं आपण मार्ग काढला. आमचे किरण शेलार या ठिकाणी आहेत, ते माझ्याकडे 3-4 वेळा डेलिगेशन घेऊन आले, काही बदल त्यांनी सुचवले, तेही आपण त्या ठिकाणी मान्य केले. आणि मला असं वाटतं की शेवटी आपण समाजाकरता करत असताना किमान आमच्या महायुती सरकारचं नेहमीच अशा प्रकारचं काम राहिलेलं आहे की समाजाकरता आपण करतोय तर कुठे आडमुठी भूमिका घ्यायची नाही. एखादी गोष्ट जर बदलावी लागली, एखाद्या गोष्टीत रिलॅक्सेशन द्यावं लागलं तर ते रिलॅक्सेशन दिलं पाहिजे, अशा मताचे आम्ही सगळे असल्यामुळे आज मला असं वाटतं की अतिशय महत्त्वाचं हे काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की आमचे नेते गोपीनाथरावजी मुंडे यांचं जे स्वप्न होतं की पोलिसांना त्या ठिकाणी घर मिळालं पाहिजे, आज ते पोलिसांनाही हक्काचं घर आपण या बीडीडी चाळीमध्ये या ठिकाणी देतो आहोत. आणि त्याच्याकरता सरकारने 50 लाख दर ठरवला होता, पण शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, पोलीसवाले आले, शिंदे साहेबांनी म्हटलं नॉमिनल 15 लाख रुपये, आणि 15 लाख रुपयात आमच्या पोलिसांना त्या ठिकाणी हे मालकी हक्काचं घर मिळत आहे. ही पण मला असं वाटतं की अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज खरं तर आपण बघितलं तर ही एक आपल्याला या संपूर्ण बीडीडी चाळीमुळे एक नवीन पद्धती लक्षात आली की आपण अशा प्रकारचा पुनर्विकास हा केवळ विकासकाच्या अंगावर टाकून चालणार नाही, हा आपण करू शकतो. आज बीडीडीत आपण अनेक लोकांना भाडी ॲडव्हान्समध्ये दिली तर लोकांनी देखील सहकार्य केलं, लोकांनी ते खाली केलं. बिल्डर भाडेही देत नाहीत, अनेक वेळा अनेक अडचणी तयार करतात. आणि म्हणून मग आता या पॅटर्नवर मुंबईमध्ये जो खरा मुंबईकर आहे, आमचा मूळ मुंबईकर आहे, तीन तीन पिढ्यांपासून राहतो, त्याला कुठेतरी तो नाला सोपाऱ्याला राहायला चाललाय, तो कुठेतरी अजून ठाण्याच्या पलीकडे राहायला चाललेला आहे, तो कर्जतला राहायला चाललेला आहे, असं न करता आमच्या सरकारने कायम ही भूमिका ठेवली की या मुंबईकराला या मुंबईमध्येच घर मिळालं पाहिजे, त्याच्या हक्काचं घर आहे, त्याच्या श्रमांवर ही मुंबई उभी राहिलेली आहे, त्यांनी कुठेतरी जायचं आणि धनदांडग्यांनी येऊन राहायचं असं चालणार नाही, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आज आपण पाहू शकतो अभ्युदय नगर सारखा आपला अतिशय जुना सगळा मराठी माणसाचा जो सगळा भाग आहे, आता त्याच्या रिडेव्हलपमेंटला आपण या ठिकाणी मान्यता दिली, त्याचे टेंडर्स आपले चाललेले आहेत, GTB नगरचे टेंडर्स आपले झालेले आहेत. आता PMGP अंधेरीचा देखील आपण निर्णय त्या ठिकाणी करतो आहोत. वेगवेगळ्या जवळपास या ठिकाणी म्हाडाच्या ज्या 56 वसाहती आहेत, या वसाहतींमध्ये अनेक अशा प्रकारच्या जुन्या ज्या वसाहती आहेत त्याला या पद्धतीने रिडेव्हलप करण्याचं काम आपण करतो आहोत. आता CNDचा एक नवीन आपण त्या ठिकाणी पद्धती आणली आहे, ज्या पद्धतीतनं वेगवेगळ्या प्रकारे ही जी काही विकासाची व्यवस्था आहे ती आपण उभी करतो आहोत. या व्यवस्थेमध्ये एकच सगळ्यात महत्त्वाचा फायदा हा आहे की सरकार हे नफ्याकरता करत नाही, सरकार कुठेतरी सामान्य माणसाला घर मिळालं पाहिजे याकरता या ठिकाणी अशा प्रकारचं काम करते. आणि म्हणूनच मला असं वाटतं की या अशा प्रकारच्या सगळ्या प्रकल्पांमध्ये चांगल्या प्रकारचा एक सहभाग आणि चांगल्या प्रकारचं यश हे आपल्याला मिळत आहे. धारावीच्या संदर्भात देखील आपल्याला कल्पना आहे की अनेक वर्ष म्हणजे कधीतरी पंतप्रधान राजीव गांधी आले होते त्या काळामध्ये धारावीच्या संदर्भात राजीवजींनी सांगितलं आणि आम्ही आता पुनर्विकास करणार अशा प्रकारचा विषय झाला, पण काही त्याच्यामध्ये झालं नाही. पण आपण 2014 मध्ये सरकार आल्यानंतर धारावीच्या संदर्भातले सगळे निर्णय घेतले, त्याचं टेंडर केलं, मग ते टेंडर मध्यंतरीच्या आघाडी सरकारने रद्द केलं, ठीक आहे, त्याचे काय कारण असतील. पुन्हा शिंदे साहेब आले, पुन्हा आपण नव्याने त्याचं वर्किंग केलं, पुन्हा टेंडर केलं. आज धारावीचं रिडेव्हलपमेंट आपण सुरू केलं आहे. आणि आपण विचार करा, आज जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजणारे 3 किंवा 4 शहरं अशी आहेत की जे 10 लाखाच्या वर पॉप्युलेशनचे शहर आहेत.
आणि एकटं धारावी जी आहे हे 10 लाखाच्या वरच्या पॉप्युलेशनचं किंवा तेवढ्या पॉप्युलेशनचा अशा प्रकारचा तो एक ॲग्लोमरेशन आहे किंवा एक स्लम आहे. आज त्याचा पुनर्विकास करणं म्हणजे अक्षरशः एक नवीन शहर बसवणं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि धारावीचा पुनर्विकास करताना आम्ही हा निर्णय केला की पात्र अपात्र विषयच ठेवायचा नाही, कारण शेवटी इतक्या मोठ्या प्रमाणात अपात्रांना जर आपण काढलं, कुठेतरी जाऊन झोपडपट्टीच बसवणार, त्यापेक्षा त्यांना आपण कोर्टाची अडचण होती तर कोर्टातनं मार्ग काढून त्यांनाही आपण रेंटल हाऊसिंगमध्ये घर देऊ आणि 12 वर्षाने ते घर त्यांच्या नावाने करू. अशा प्रकारे सर्वांना पात्र करून आज धारावीचं काम आपण सुरू करतो. आणि धारावीमध्ये सगळ्यात महत्वाचं हे आहे की जो पात्र आहे त्याला त्याच ठिकाणी पूर्ण आपण त्याचं पुनर्वसन करतोय, त्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा देतो. आणि या सगळ्या सुविधा देताना धारावीचा विचार आम्ही या प्रकारे केला की धारावी ज्यावेळेस त्याचा पहिला प्लॅन आपण घेऊन बसलो होतो त्यावेळेस मी सांगितलं की धारावीला केवळ एक झोपडपट्टी समजू नका, धारावी हे आर्थिक विकासाचं केंद्र आहे. ज्या प्रकारच्या आर्थिक गतिविधी धारावीमध्ये चालतात त्या कदाचित कुठल्या एखाद्या इंडस्ट्रियल क्लस्टरमध्ये देखील चालत नाही. धारावीमध्ये चालणारं चामड्याचं काम, तिथलं पॉटरीचं काम, तिथलं खाद्य संस्कृतीचं काम, तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या आर्टिफॅक्ट्सचं काम हे इतक्या मोठ्या प्रमाणात धारावीमध्ये होतं की ते जर आपण त्या ठिकाणी त्याचं जे काही एक नेचर आहे ते जर आपण बदललं आणि याला नुसतं लोकांना घरं देतो म्हणून सांगितलं, धारावी कधीच यशस्वी होणार नाही. या घरांसोबत त्यांचा व्यवसाय जोडला, या घरांसोबत त्यांची जी कलाकारी आहे ती सगळी जुडलेली आहे, त्यांच्यातला जो काही व्यवसाय आहे तो त्याच्याशी जुडलेला आहे. आणि म्हणून त्याकरता इथेच आपल्याला चांगल्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतील. इथे जर चांगलं लेदरचं काम होतं तर लेदरची सगळी व्हॅल्यू चेन ही तिथे तयार करावी लागेल आणि हे केल्यानंतर 5 वर्षापर्यंत त्यांच्याकडनं कुठले टॅक्सेस आपण घ्यायचे नाहीत, त्यांना मोफत अशा पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे आपला जो काही त्या ठिकाणी GST वगैरे आहे त्यातनंही सूट द्यायची, अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला. आणि त्यामुळे आज केवळ एक धारावीच्या रिडेव्हलपमेंटमध्ये केवळ एक स्ट्रक्चर उभं होणार नाही आहे, तर धारावीमध्ये एक अतिशय व्हायब्रंट अशा प्रकारची औद्योगिक वसाहत देखील उभी होते, जी औद्योगिक वसाहत खऱ्या अर्थानं हजारो लोकांच्या हाताला काम देणार आहे आणि हजारो लोकांचं जीवन देखील त्या ठिकाणी बदलणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एकूणच आपल्या सरकारचा जो काम करण्याचा जी पद्धत आहे ही पद्धत अतिशय विचारपूर्वक आणि इन्क्लुझिव्ह ज्याला म्हणतो, सर्वसमावेशक अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. अर्थात लोक टीका करतात, लोक त्याबद्दलही बोलतात, पण जगामध्ये असं कुठली निर्मिती आहे जी टीकेशिवाय झाली आहे? जोपर्यंत तुम्ही टीका सहन करणार नाही, शिव्या सहन करणार नाही, तोपर्यंत नवीन निर्मिती होऊ शकत नाही. त्यामुळे या सगळ्या टीका आणि कितीही शिव्या लोकांनी दिल्या तरी आमच्या सरकारने मुंबईकरांच्या जीवनामध्ये जे गुणात्मक परिवर्तन करण्याचा निर्णय घेतलेला आहे ते केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, हा विश्वास आजच्या या निमित्ताने मी व्यक्त करतो. आणि हा विश्वास व्यक्त करण्याकरता हा फोरम याकरता महत्वाचा आहे की ज्यावेळी आम्ही बीडीडीचंही रिडेव्हलपमेंट सुरू केलं त्यावेळी अनेक लोकांनी आमचाही उपहास केला, आम्हाला शिव्या दिल्या, आम्हाला उलाढाला दिल्या. अनेक लोकांनी सांगितलं, खूप लोकांनी सांगितलं असं कधी होतं का, हे होणार नाही आहे, तुम्ही कुठल्या तरी बिल्डरच्या घशात घालणार आहात, तुम्हाला फक्त याच्यामध्ये बिल्डर घुसवायचे आहेत, अशा अनेक शिव्या आम्ही देखील खाल्ल्या. पण आज जे आम्ही सांगितलं ते आम्ही करतो हे दाखवण्याचा दिवस असल्यामुळे मला असं वाटतं की यातनं सरकारच्या कार्यपद्धतीवर जनतेचा विश्वास देखील वाढेल आणि पुन्हा एकदा मुंबईकरांकरता जे आमच्या सरकारचं कमिटमेंट आहे ते कमिटमेंट यातनं निश्चितपणे आपल्यासमोर अधोरेखित होईल हा विश्वास मी व्यक्त करतो. आमच्या ज्या ज्या लोकांना आज चाव्या मिळालेल्या आहेत त्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. अजितदादांनी उत्तम सल्ला दिलाय की घरं विकू नका. ही घरं जी आहे ही घरं खरं म्हणजे मी असं म्हणेन की पूर्वी आपल्याकडे सोनं सांभाळून ठेवायचे की पुढच्या पिढीला काय द्यायचं आहे तर सोनं सांभाळून ठेवायचे, पण मुंबईमध्ये सोन्यासारखीच घरांची किंमत आहे, त्याच्यामुळे पुढच्या पिढ्यांना काय द्यायचं तर हे घर आपल्याला पुढच्या पिढ्यांना द्यायचं आहे असा विश्वास मनामध्ये ठेवा आणि हे करा. आणि दुसरी सूचना जी आमच्या शिंदे साहेबांनी दिली आहे ती अतिशय गांभीर्याने आपण सगळे मिळून विचार करू की आमच्या केवळ भावाच्या नावाने नाही, बहिणीचं आमच्या नाव त्याच्यावर आलं पाहिजे असा गांभीर्याने विचार निश्चितपणे आपण त्या संदर्भात करूया. मी पुन्हा एकदा सर्व अधिकाऱ्यांचं आणि ज्या ज्या लोकांनी या बीडीडीच्या निर्मितीमध्ये त्या ठिकाणी मदत केली त्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.